चर्चा चालू आहे सगळीकडे की आपल्या भारत राष्ट्राचा, हिंदुस्थानचा "नेपाळ" होईल का? अशा दंगली इथे जागोजाग मॅट होतील का आणि त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकार वगैरे होईल का? मला नाही वाटत. हा देश एक तर फार मोठा आहे. नेपाळ बिपाळ छोटी छोटी राष्ट्र आहे. आपल्या चार जिल्ह्यांएवढी राज्य आहेत ती. तर त्यामुळे नाही, तिथे होणं वेगळं आणि इथे होणं, इथे अशी होणार नाही. पण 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 राष्ट्रात नाही पण महाराष्ट्रात अशी स्थिती उद्भवू शकते का? नेपाळसारखी उद्भवू शकते. मग ती कोण करू शकतं? एकच माणूस आहे की जो महाराष्ट्राचा "नेपाळ" करू शकतो आणि तो म्हणजे मनोज जरांगे. नाही, बाकी नावं नका घेऊ उगाचच. ठाकरे पण नाही, ते भुजबळ पण नाही, कोणी नाही, कोणी नाही. ही ताकद महाराष्ट्राचा "नेपाळ" करण्याची फक्त मनोज जरांगेमध्ये आहे. बिहारमध्ये तेजस्वी यादवमध्ये ती आहे, पण निवडणुका होईपर्यंत तो काही करणार नाही. निवडणुकीत तर त्याचा दारुण असा पराभव झाला तर तोही बिहारचा "नेपाळ" करायचा प्रयत्न करू शकतो आणि त्याला प्रतिसाद काही प्रमाणात मिळू शकतो. पण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे साधारणतः जानेवारीमध्ये "नेपाळ" करायचा प्रयत्न करील, कारण तोपर्यंत त्याच्या लक्षात आलेलं असेल, मराठा समाजाच्या लक्षात आलेलं असेल की आपल्याला काहीही मिळालेलं नाही, मिळणार नाही आणि अडथळा सरकार नाही करणार, न्यायालयाच्या माध्यमातून होईल असंही वाटावं. पण आहे, त्याच्याकडे सामर्थ्य आहे. धन्यवाद.